सन्माननीय सदस्य संजनाताई जाधव.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावर बोलण्याकरिता मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानते.
नाही, लय आहेत. बोलणारी सगळीच आहेत.
आज मी सभागृहात कृषी विभाग बाब क्रमांक बाब क्रमांक बेचाळीस ते अठ्ठेचाळीस या विषयावरती बोलण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या kannad soygaon तालुक्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले आहे. यासाठी सुमारे सत्तर कोटी रुपयाची भरपाई रक्कम प्रलंबित आहे. ही रक्कम तातडीने मंजूर करावी. तसेच कन्नड तालुक्यातील माहे एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पावसाने व वादळी वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेले आहे, परंतु अद्यापपर्यंतही या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यांना नुकसान भरपाईची रक्कम तातडीने मंजूर करून द्यावे ही आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करते.
मॅडम, महिलांचं घेऊया का अगोदर? महिलांचं संपवूया का?
अध्यक्ष महोदय, कन्नड तालुक्यात कांदा चाळ प्रकल्पाची मोठी मागणी आहे, परंतु अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांची निवड यादी अद्याप प्रसिद्ध झालेली नाही.
तीन तर आहेत आता, दोन दोन मिनिटात संप.
शेतकऱ्यांना न्याय वाटपासाठी ही यादी त्वरित जाहीर करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाला करते. अध्यक्ष महोदय, कन्नड तालुक्यात कांदा पिकाला पीक विमा योजनेत समाविष्ट करण्याची मागणी शासनाकडे प्रलंबित आहे.
चारच्या पुढे काहीच नाही.
त्याला शासनाने तत्काळ मंजुरी द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करते. त्याचप्रमाणे केळी पिकासाठी विशेषतः आंबे बहार हंगामात पीक विमा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सध्या माझ्या शेजारच्या पाचोरा तालुक्यामध्ये ही सुविधा उपलब्ध असून kannad soygaon तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी वंचित ठेवल्या गेलेले आहे. अध्यक्ष महोदय, कृषी हा अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आहे. वरील मागण्या अंमलात आणल्यास शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यास मदत होईल आणि कृषी उत्पन्नाची गुणवत्ता सुधारेल. म्हणून या सर्व मागण्याने मागण्यावर शासनाने ताट तातडीने कारवाई करावी व आपल्या माध्यमातून मी विनंती करते. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानते. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य हिरामनजी खोसकर साहेब.
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक.